ज्या बुद्धविहारची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे त्या बुद्धविहारमध्ये आता आपण आहोत. पाठीमागचं बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला कदाचित वाटत असेल की हे ठिकाण गुलबर्गाचं आहे, परंतु असं नाहीये. उदगीरमधील तळवेस या भागामध्ये विकासरत्न आमदार संजय बनसोडे यांच्या अथक परिश्रमातून हे बुद्धविहार बांधण्यात आलंय. मराठवाड्यातील एक नंबरचं हे बुद्धविहार असून या बुद्धविहारमुळे उदगीरच्या विकासात आणि सौंदर्याला चार चांद लागले आहेत. येत्या चार सप्टेंबर रोजी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते या बुद्धविहाराचं उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्रातील पर्यटन केंद्र त्याचसोबत विपश्यना केंद्र म्हणून हे बुद्धविहार नावारूपास येईल. येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये तथागत गौतम बुद्ध त्याचसोबत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचार, विचार आणि संस्कार मुलांमध्ये रुजतील अशी अपेक्षा या भागाचे आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. उदगीर नगरीमध्ये विश्वशांती बौद्ध विहारचा लोकार्पण सोहळा येत्या चार सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय मैदान उदगीर येथे संपन्न होतोय. तर या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी आपणा सर्वांनी या सोहळ्यात उपस्थित राहावे. मी येते, तुम्ही पण या.
आम्ही पण येतो, तुम्ही पण या.
मी येते, तुम्ही पण या.